विकास संस्थांचं सक्षमीकरण व्हावं, आर्थिक व्यवहारातील पारदर्शकता निर्माण व्हावी यासाठी केंद्र शासनानं विकास संस्था संगणकीकरणाचा उपक्रम हाती घेतला आहे. यासाठी प्रत्येक विकास संस्थेला तीन पूर्णांक पन्नास लाखपेक्षा जास्त रक्कम केंद्र शासनाची खर्च होणार आहे. या संगणकीकरणाच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या समान पद्धतीच्या नोंदी पाहायला मिळतील आणि यामुळे विकास संस्थांमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार, अफरातफर पुढच्या काळात होणार नाही. आर्थिक व्यवहारातील पारदर्शकता सभासदांना कळेल, परिणामी सभासद विकास संस्थांवरती विश्वास ठेवून सर्व आर्थिक व्यवहार संस्थेत करू लागतील. म्हणून ही पारदर्शकता आपल्याला निर्माण करायची असल्याचं आवाहन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी वेंगुर्ला येथे केलं. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून येथील साई डिलक्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्राथमिक विकास सेवा सोसायटी संवाद कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती नाबार्ड जिल्हा प्रबंधक दीपाली माळी, जिल्हा बँक माजी संचालिका प्रज्ञा परब, वेंगुर्ला खरेदी विक्री संघाचे चेअरमन ज्ञानेश्वर केळजी, सहकार अधिकारी प्रफुल्ल साळगावकर, कर्ज विभाग प्रमुख के बी वरक, संगणक संस्था प्रमुख हडकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात श्री क्षेत्रपालेश्वर होडावडा सोसायटीनं बँक स्तरावर व संस्था स्तरावर या दोन्हीकडे शंभर टक्के कर्ज वसुली केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तर बँक स्तरावरती तीस जून दोन हजार चोवीस अखेर शंभर टक्के वसुली करणाऱ्या Vetore society, Matun society, Adeli society, Math society, Hodawada society, Khanoli society, Vengurla society, Aravali society, Tilur society, Ubhatanda society, Pal society, Reddy society, Shiroda society यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी आणि त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा सुविधा मिळाव्यात याच्यासाठी खरं तर आम्ही जिल्हा बँक म्हणून खास आग्रही आहोत. दोन वर्षापूर्वी अशा प्रकारे सगळ्याच तालुक्यांमध्ये आपण विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटींचा चांगल्या कामाचा गौरव केलेला होता. मला आठवतं आहे की त्यावेळी या जिल्ह्यामध्ये फक्त नव्वद विकास सहकारी सेवा सोसायटी होत्या की ज्यांनी बँक स्तरावर शंभर टक्के कर्जाची परतफेड केलेली होती. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की या ठिकाणी या सगळ्या विकास सहकारी संस्थांबरोबर ज्यावेळी आम्ही हा संवाद सुरू केला, अशा प्रकारचे त्यांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी या सगळ्या विकास सहकारी संस्थांमध्ये जिथे नव्वदची संख्या होती तिथे आज या वर्षी एकशे पस्तीसपर्यंत विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी ज्यांनी शंभर टक्के बँकेची परतफेड केली, ही संख्येची जी वाढ आहे ही वाढ याचा अर्थ की या जिल्ह्यातला सहकार गुणात्मकदृष्ट्या खूप चांगला विकसित होतो आहे. आणि फक्त बँकेची परतफेड होत नाही आहे, तर त्याच्याच बरोबर जिथे आपण शंभर कोटी एकशे दहा कोटीपर्यंत शेती कर्जाचं वाटप करत होतो, तिथे या वर्षी आपण जवळपास एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं शेती कर्जाचं वाटप करतो आहोत. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळी शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त कृषी कर्ज, शेती कर्ज त्याचं वाटप करावं, त्यांना शासनाच्या या सगळ्या योजनांचा लाभ चांगल्या प्रकारे द्यावा, याच्यासाठी आता विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायट्या म्हणजेच पॅक्स या चांगल्या प्रकारे काम करायला सुरुवात केलेली आहे. आर्थिक व्यवहारांमधली जी पारदर्शकता आहे, ही पारदर्शकता ज्यावेळा तुमच्या सभासदांना कळेल की आपली संस्था ही अत्यंत पारदर्शकपणे कारभार करते आहे, तेव्हा तो सभासद इतर कुठल्याही गोष्टी असतील तरी बाजूला ठेवून त्या ठिकाणी आपले सगळे आर्थिक व्यवहार हे विकास संस्थेकडे करण्यासाठी पुढे येईल. आणि म्हणून ही पारदर्शकता आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करायची आहे. ही पारदर्शकता निर्माण करण्यासाठी जो आजचा जो संगणकीकरणाचा जो कार्यक्रम शासनाने हाती घेतलाय त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. आणि तो उपयोग करत असताना आपल्याला या ज्या इंटरनेटच्या कनेक्शनच्या सुविधांच्या संदर्भात अडचणी असतील, काही नोंदींच्या संदर्भातल्या अडचणी असतील, मी मगाशी जो मुद्दा एक आपल्याला सगळ्यांना विचारला होता की या ठिकाणी आपण ह्या सगळ्या नोंदी करत असताना ज्या काही तफावती त्या ठिकाणी आढळून येत असतील तर त्याच्यावर तात्काळ निर्णय घ्या. आतापर्यंत आपण शेती आणि बिगर शेतीमध्ये काहीच फक्त थोडेसे भाग होते की ज्याच्या माध्यमातून आपण विकास संस्थांच्या माध्यमातून कर्ज वितरण करत होतो, परंतु आता आम्ही आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आहे की सगळ्या प्रकारची कर्ज, ज्या प्रकारचा कर्ज प्रस्ताव विकास संस्थेच्या माध्यमातून येईल त्या प्रकारच्या विकास संस्थेच्या माध्यमातून आलेल्या प्रस्तावाला आपण मान्यता द्यायची आणि विकास संस्थाच्या माध्यमातून जास्तीत जास्त कर्ज वितरण करण्याचा प्रयत्न करायचा. जो आपली कर्ज कुठल्याही प्रकारे थकबाकी ठेवत नाही अशा शेतकऱ्याला शासनाच्या माध्यमातून प्रोत्साहनपर अनुदान देण्याची प्रक्रिया ही आता यापुढच्या काळामध्ये निरंतरपणे चालू केली जाणार. आणि म्हणून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफीऐवजी तुम्ही कर्ज वितरण, कर्ज परतफेड व्यवस्थित करा, त्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रोत्साहनाच्या माध्यमातून जास्त फायदा होईल याची माहिती त्या निमित्ताने आपण करून दिली पाहिजे. वर्षभराचं हे जे सायकल आहे हे पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये जूनपासून आपण साधारणतः सप्टेंबरपर्यंत खत, सप्टेंबर नंतर भात, त्यानंतरच्या काळामध्ये काजू, त्यानंतरच्या काळामध्ये आंबा, अशा प्रकारची जर प्रक्रिया आपण या सगळ्याच्या माध्यमातून करू शकलो तर शेतकऱ्याला भविष्यामध्ये मग त्याचा नारळ असेल, सुपारी असेल, यासारख्या सुद्धा उत्पन्नाच्या बाबतीमध्ये काही आपण पर्याय शोधू आणि वर्षभर तो शेतकरी आपल्या संस्थेमध्ये येईल, तो आपला क-, पीक उभं करण्यासाठी तुमच्याकडनं अर्थसहाय्य घेईल आणि त्या पुढच्या काळामध्ये तेच पीक विकण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे येईल. याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नरत आहोत आणि कदाचित या वर्ष दीड वर्षामध्ये आपण ही सगळी यंत्रणा निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये उभी करू. याच्यासाठी बाजार समितीच्या माध्यमातून आपण काही यार्ड उभे करतो आहोत, याच्यासाठी सुद्धा लागणारं जे काही कर्ज द्यायचं आहे ते मी दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो की आपल्या विकास संस्थांना खूप चांगल्या संधी या पुढच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत, त्या संधीचा फायदा घ्या. मी तुम्ही खूप चांगलं काम उभारू शकता, तुम्ही खूप चांगलं काम करू शकता, तेवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि त्याच्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे. जिल्हा बँकेची सगळी ताकद तुमच्या पाठीशी आम्ही उभी करू, परंतु याच्यासाठी चांगलं काम उभं करा. केंद्र शासन, राज्य शासन, नाबार्ड असेल, ही सगळी यंत्रणा तुम्हाला यासाठी मदत करायला तयार आहे. याचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी. तुमच्या माध्यमातनं या वेंगुर्ला तालुक्यात सहकाराच्या माध्यमातनं असं आपण काम उभं करू की या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातनं नाही तर इतर राज्यातनं लोकंसुद्धा या श-, वेंगुर्ला तालुक्यामध्ये आपलं काम बघण्यासाठी आली पाहिजेत. याच्यासाठी चांगलं काम उभारण्यासाठी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.